रेकॉर्डिंग चालू केलेली आहे. तर आता आपण चेक करू की याचा आवाज कुठंपर्यंत आहे. हॅलो, हे बघा, मी पूर्ण दूर नेलं आणि ते दिसते का तुम्हाला त्या गाडीजवळ तो हे लावलेलं आहे, मोबाईल आहे, तिथून शूट करतोय आणि mic माझ्याजवळ आहे. हॅलो हॅलो, माझा आवाज येतोय? व्यवस्थित आवाज येतोय माझा? हॅलो हॅलो, माझा आवाज येतोय, व्यवस्थित येतोय? तर मित्रांनो, मी शूट करतोय, दुरून शूट करतोय मी. हॅलो, माझा आवाज येतोय? हे बघा, हे तुम्हाला दिसतंय का किती दूरदृष्टीने आपण आलेले आहेत, तिथंपर्यंत आलेले आहेत. जवळजवळ हे झालं आपण म्हणू शकतो एक चाळीस पन्नास फूट झालं. अजून दूर जायचा प्रयत्न करतो, आवाज किती कॅप्चर करते हे बघू आपण. ठीक आहे, हे बघा, गाडी तर दिसेना झालेली, एवढं दूर आलेलो आहे मी. तर हे तुम्हाला दिसतंय गाडीजवळ माझा तो मोबाईल आहे आणि mic माझ्याजवळ आहे. तर मित्रांनो, आता आपण जाणार आहोत आवाज कसा कॅप्चर केला, कारण वारा जोरात चालू आहे, वारा जोरात चालू आहे. या वाऱ्यामध्ये पण हा किती भारी कॅप्चर करतोय ते grenaro कंपनीचा आपण mic चं रिव्ह्यू बघणार आहोत. तर मित्रांनो, एक बऱ्याच दिवसापूर्वी ना माझा एक सबस्क्रायबर आहे, त्याने मला एक कमेंट्स केली होती माझ्या यूट्यूब चॅनलला की सर तुमचे सात आठ दहा हजार तुमचे म्हणजे जवळजवळ सबस्क्रायबर झाले, तर तुमचा आवाज आहे जी साऊंड क्वालिटी खूप बॅड आहे, तर तुम्ही त्यात सुधारणा करा ना. तर माझ्या मनात आलं की जवळजवळ आपली जी सबस्क्रायबर फॅमिली ती वाढलेली आहे आणि आपल्या चॅनलमध्ये म्हणजेच आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये थोडं प्रोफेशनल आपल्या यूट्यूब व्हिडिओ बनवावं लागतील. तर जी साऊंड क्वालिटी आहे म्हणजे जो ऑडिओ आहे लोकांना तो स्पष्ट ऐकू येत नव्हता. एक मागचा एक दोन मी व्हिडिओ बनवला होता. तर लोकांच्या मागणीनुसार मी एक ठरवलं की मला mic घ्यायचा आहे. तर मित्रांनो, विषय काय असतो माहिती आहे का, मी mic घेताना किंवा यूट्यूबसाठी जेवढे मला गोष्टी लागल्या ना, मी कधीच नवीन घेत नाही, मी सर्व ओलेक्सवर या गोष्टी घेत असतो. तर मनात विचार केला तर आता घ्यायचं काय किंवा यूट्यूबसाठी mic कुठून आणायचा. तर मी ओलेक्सवर सर्च केलं तर मला एक रोडे आणि दुसरं म्हणजे ना grenaro grenaro सॉरी grenaro कंपनीचा mic दिसला ओलेक्सला. तर रोडीची प्राईज असेल साधारण पाच सहा हजार त्यांनी टाकलेली होती. मित्रांनो, यूट्यूबसाठी तुम्हाला चांगला जर mic असेल लागत असेल वायरलेस तर तुम्हाला ना एक पाच किंवा दहा हजारपासून पुढं चांगल्या क्वालिटीचे भेटतील. पोरं काय पहिले बोया बियाचे ते वायरवाला जो mic आहे तो वापरायचे, त्याच्यावर काम भागून घ्यायचे. पण मित्रांनो, तो आता मी येत नाही, ओरिजिनल तर अजिबात मी येत नाही. मग आता आता करायचं काय, ओलेक्सवर सर्च केलं, grenaro कंपनीचा जो mic आहे तो थोडा रिव्ह्यू बघितला, मला बरा वाटला आणि मी ओलेक्सवर त्याच्याकडे गेलो, जो त्याचा ओनर होता त्याने ओलेक्सवर टाकलं होतं. तर मित्रांनो, मी गेलो आणि त्याने लगेच रिप्लाय दिला आणि त्याला भेटलो, तो ॲक्टर होता. त्याला म्हटलं mic कसा आहे, मी कधीच वापरलेलं नाही आहे, माझे सात आठ दहा हजार ते सबस्क्रायबर झाले. तर तो बोलता बोलता काय बोलून गेला माहिती आहे का मित्रांनो, जो grenaro जो कंपनी आहे त्याचा mic आहे त्याच्यावर मी पूर्ण वेब सिरीज शूट केलेली आहे. तर मलाही मी थोडंसं टेस्टिंग करून बघितला आणि मला आवडला. तर मित्रांनो, मी घेतला grenaro. हा तुम्हाला दिसतंय का, हे नाव दिसतंय तुम्हाला, grenaro तुम्हाला थोडं उलटं दिसत असेल, या कंपनीचा मी mic घेतला आणि खतरनाक याची जी साऊंड सिस्टम आहे एकदम जबरदस्त आहे. तर मित्रांनो याचा आज रिव्ह्यू बघू. आणि सर्वप्रथम कोणी नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी कोणतंही प्रोफेशनल किंवा टेकचा माझा चॅनल नाही आहे, पण गरीब जे youtuber लोक आहेत, जेव्हा किंवा इंस्टाग्रामवर जे काही लोक व्हिडिओ बनवतात त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर याची मी टेस्टिंग बघू. आणि आज वारा पण चालू आहे, तर माझा आवाज गोप्रोमध्ये चांगला येऊ शकतो, पण मोबाईलला आवाज चांगला येत नाही, ऑडिओ येत नाही. त्यासाठी आपण हा mic वापरणार आहोत, यूज करणार आहोत. तर मित्रांनो तुम्हाला दिसतंय का, हे बघा grenaro हे दिसतंय तुम्हाला. याला आपण थोडासा ओपन करून बघू. अनबॉक्सिंग करायची गरज नाही, ऑलरेडी हा जुना आहे. आणि त्याच्यासोबत मित्रांनो हे तुम्हाला दिसतंय का, हे वॉरंटी कार्ड दिलेले आहे. हे असतं मित्रांनो सहा महिन्याचं वॉरंटी कार्ड असतं. आणि तुम्हाला मी अजून दाखवतो, एक मिनिट. हे बघा हा वॉरंटी कार्ड, हा grenaro कंपनीचा mic. आणि त्याच्यासोबत अजून एक वस्तू दिलेली असते, ती म्हणजे ही आयफोनसाठी ही पिन. पिन दिसते का, ही बघू आपण. तर मित्रांनो याला ओपन करू आपण, एकदम इझी असतो हा. मित्रांनो तुम्हाला दिसतंय का, हाच तो mic आहे जो आपला कॉलर लावू शकतो. आणि ॲडॅप्टर पिन आहे, हा सी टाईप आहे, हा मोबाईलला लावावा लागतो. तर मित्रांनो याला पण इकडे चार्जिंगला पॉईंट तुम्हाला दिसतोय का, दिलेला आहे सी टाईप, याला पण दिलेला आहे, पण तुम्हाला गरज नाही, कारण हा जो बॉक्स आहे मित्रांनो याला तुम्ही ना चार्जिंगला कुठं लावला ना, हा दिसतोय का तुम्हाला, हा चार्जिंगला लावला ना तर ॲटोमॅटिक याच्या आतमध्ये हा mic पण आणि ॲडॅप्टर पण, सॉरी हा mic ॲटोमॅटिक चार्जिंग होतो. हा एक मी म्हणतो हप्त्यात तुम्ही एक तास बी लावला ना तुम्हाला भरपूर होतो. तर मित्रांनो याचा आपण रिव्ह्यू बघणार आहोत, आवाज साऊंड सिस्टम कसं आहे ते सर्व बघणार आहोत. तर चला तर मित्रांनो आपण बघू grenaro कंपनीचा mic. याला हे तुम्हाला दिसतंय का, याच्यात आतमध्ये सी कॉड आहे. आता मी एकटा असल्यामुळे ना तुम्हाला पूर्ण प्रॅक्टिकल मला दाखवायचं थोडासा प्रॉब्लेम येतोय, पण हे बघा मी असं हे काढलं, हे तुम्हाला दिसतंय का, हे एक मिनिट, हे आपण खाली ओढू शकतो. हे दिसतंय, हे वेगळं, हे वेगळं, ही सी टाईप तर आपण याच्यामध्ये घालणार आहोत. हे बघा हे टाकलं आतमध्ये. हे तुम्हाला मोबाईल दिसतो मित्रांनो, हा माझा मोबाईल. आणि मी याला सेटिंग केलेली आहे की तुम्ही ना जेव्हा इथं कॅमेऱ्यामध्ये जाल आणि जेव्हा तुम्ही रेकॉर्ड कराल तर हे तुम्हाला दिसतंय का, एक मिनिट थोडासा ब्राईट वाढवतो, याला ब्राईटच नाही आहे. हां याच्यात तुम्ही गेले ना, इथं सेटिंग आहे, इथं सेटिंगला गेले ना इथं ॲटोमॅटिक तुम्हाला मित्रांनो ऑडिओ ऑडिओमध्ये गेले ना ॲटोमॅटिक हे तुम्हाला टच असतं. त्याचा आपण म्हणू शकतो की आपण ब्लूटूथ आहे, त्या ब्लूटूथने तुम्हाला ॲटोमॅटिक हे टच झालेलं दिसेल, किंवा तुम्हाला सेटिंगमध्ये जाऊन ती प्रोसेस करावी लागेल. माईकवर जावं लागेल, ऑडिओ mic.
तर मित्रांनो इथं एक सिस्टम असते, इथून लावलं ना तर तुमचा ॲटोमॅटिक हा mic इथं कनेक्ट होऊन जाईल. तुम्हाला दिसतंय. दुसरी गोष्ट, हा बॉक्स आहे, हा बॉक्स आपण इथंच ठेवू. नंतर मित्रांनो हे तुम्हाला दिसतंय का, हा mic, ठीक आहे, हा कॉलरला लावणारा आपला हा mic, हा mic आहे. याला हा बटन हा तुम्हाला दिसतोय का, हा छोटासा एक बटन आहे. एक मिनिट हा, थोडंसं ऊन जास्त असल्यामुळे ना ते दिसेना झालं आहे. इथे एक बटन आहे, हा बटन आहे ना, याला थोडं दाबून धरायचा. हा स्विच ऑफ आहे, हा दाबला. इथं बघा मित्रांनो, तुम्हाला लाईट लागेल, हा लाईट दिसतो तुम्हाला ग्रीन, याचा अर्थ तुमचा हा mic चालू झाला, चालू झाला. आणि हा मोबाईलला मी अडॅप्टर लावून दिला. रेकॉर्डिंगमध्ये मी गेलेलो आहे, हे तुम्हाला दिसतंय का मित्रांनो, इथं हे रेकॉर्डिंगमध्ये मी गेलो, मी अजून रेकॉर्ड केलेलं नाही आहे. तर मित्रांनो हा जो mic आहे हा चालू झालेला आहे. त्याला जर तुम्ही एक वेळा दाबलं तर एक वेळा इंडिकेटर दाबून तो आवाज तेवढा कॅप्चर करणार नाही, म्हणजे बाहेरचा आवाज आहे तो थोडाफार येईल. दो दोन वेळा दाबलं, एक दोन, दोन वेळा दाबलं, इथं दोन वेळा चमकलं, आवाज तुम्हाला बाहेरचा म्हणजे जो वारा वगैरे तो अजिबात तुम्हाला ऐकू येणार नाही. जर एक दोन तीन, तीन वेळा इंडिकेटर दाबलं, तीन वेळा जर लागलं, याचा अर्थ तुम्हाला जो बाहेरचा व्हॉईस आहे तो अजिबात ऐकू येणार नाही. तर मित्रांनो आता याला काय करू आपण, मोबाईलला हे मी जुन्या प्रकारचं बरेच दिवसानंतर अडॅप्टर आहे, याला लावून टाकतो आणि आपण याची रेंज जी आहे ती टेस्ट करू, किती किलोमीटरपर्यंत हा आवाज कॅप्चर करतो हा वाला mic. ठीक आहे, छोटासा mic आहे, कॉलरला लावणार मी. हां मित्रांनो हा mic आहे, तर तुम्हाला दिसतंय का मित्रांनो, हा वरचा माईकचा हा टोक आहे, हा वरती कॉलरला लावायचा. आता मी इथं लावतो, ॲक्च्युली एकटा असल्यामुळे मला सगळ्या ॲक्टिव्हिटी करावं लागत असं लागतं. ठीक आहे, लावायचा प्रयत्न करतो मी. तर हा लागला, लागला म्हणजे थोडासा नॉर्मल वरती याला बटन आहे, इथं दाबून मी इथं लावून टाकला. ठीक आहे, लावून टाकला. तर आता सर्वप्रथम हे तुम्हाला दिसतंय का, हे तुम्हाला इथून तुम्हाला थोडंसं व्यवस्थित दिसत नसेल, ते बहुतेक कॅप्चर करते का काय माहीत. इथून आता आपण दूर जाणार आहोत. हा चालू केलेला आहे, मोबाईल लावलेला आहे. तर हे रेकॉर्डिंग कुठंपर्यंत होते ते बघणार होतो आपण. हॅलो, माझा आवाज येतोय? एक मिनिट, थोडासा मोबाईल तिरकस झालेला आहे, त्याला आपण सरळ करू. सॉरी सॉरी सॉरी, बरेच दिवसापासून त्याला वापरलेलं नाही मी या गिम्बलला. ठीक आहे, सर आहे चालू आहे का, मला रेकॉर्डिंग बघावं लागेल. एक मिनिट, हां मी आता रेकॉर्डिंग चालू केलेली आहे. तर आता आपण चेक करू की याचा आवाज कुठंपर्यंत आहे. हॅलो, हे बघा, मी पूर्ण दूर नेलं आणि ते दिसतंय का तुम्हाला त्या गाडीजवळ तो हे लावलेला आहे, मोबाईल आहे, तिथून शूट करतोय आणि mic माझ्याजवळ आहे. हॅलो हॅलो, माझा आवाज येतोय? व्यवस्थित आवाज येतोय माझा? हॅलो हॅलो, माझा आवाज येतोय? व्यवस्थित येतोय? तर मित्रांनो मी शूट करतोय, दुरून शूट करतोय मी. हॅलो, माझा आवाज येतोय? हे बघा, हे तुम्हाला दिसतंय का किती दूरदृष्टीने आपण आलेलो आहेत, तिथंपर्यंत आलेलो आहेत. जवळजवळ हे झालं आपण म्हणू शकतो एक चाळीस पन्नास फूट झालं. तीस. मित्रांनो अजून दूर जायचा प्रयत्न करतो, आवाज किती कॅप्चर करते हे बघू आपण. ठीक आहे, हे बघा गाडी तर दिसेना झालेली, एवढं दूर आलेलो आहे मी. तर हे तुम्हाला दिसतंय गाडीजवळ माझा तो मोबाईल आहे आणि mic माझ्याजवळ आहे. तर मित्रांनो आता आपण जाणार आहोत. आवाज कसा कॅप्चर केला, कारण वारा जोरात चालू आहे, वारा जोरात चालू आहे. या वाऱ्यामध्ये पण हा किती भारी कॅप्चर करतोय ते grenaro कंपनीचा आपण माईकचं रिव्ह्यू बघणार आहोत. तर चला आता जाऊ आपण त्या मोबाईलजवळ जाणार आहोत. हे बघा हा मोबाईल दिसतोय, तर याचा आता आपण आवाज चेक करू. रेकॉर्डिंग चालू केलेली आहे, तर आता आपण चेक करू की याचा आवाज कुठंपर्यंत आहे. हॅलो, हे बघा मी पूर्ण दूर नेलं आणि ते दिसतंय का तुम्हाला त्या गाडीजवळ तो हे लावलेला आहे, मोबाईल आहे, तिथून शूट करतोय आणि mic माझ्याजवळ आहे. हॅलो हॅलो, माझा आवाज येतोय? व्यवस्थित आवाज येतोय माझा? हॅलो हॅलो, माझा आवाज येतोय? व्यवस्थित येतोय? तर मित्रांनो मी शूट करतोय, दुरून शूट करतोय मी. हॅलो, माझा आवाज येतोय? हे बघा, हे तुम्हाला दिसतंय का किती दूरदृष्टीने आपण आलेलो आहेत, तिथंपर्यंत आलेलो आहेत. जवळजवळ हे झालं आपण म्हणू शकतो एक चाळीस पन्नास फूट झालं, तीस एक मीटर तरी झालं असेल हे. तर मित्रांनो अजून दूर जायचा प्रयत्न करतो, आवाज किती कॅप्चर करते हे बघू आपण. ठीक आहे, हे बघा गाडी तर दिसेना झालेली, एवढं दूर आलेलो आहे मी. तर हे तुम्हाला दिसतंय गाडीजवळ माझा तो मोबाईल आहे आणि mic माझ्याजवळ आहे. तर मित्रांनो आता आपण जाणार आहोत. आवाज कसा कॅप्चर केला, कारण वारा जोरात चालू आहे, वारा जोरात चालू आहे. या वाऱ्यामध्ये पण हा किती भारी कॅप्चर करतोय ते grenaro कंपनीचा आपण माईकचं रिव्ह्यू बघणार आहोत. तर चला आता जाऊ आपण त्या मोबाईलजवळ जाणार आहोत.
हे बघा, हा मोबाईल दिसतोय. तर याचा आता आपण आवाज चेक करू. तर मित्रांनो पाहिला, मगाशी या मोबाईलमध्ये आपण तो grenaro कंपनीचा माईक, wireless mic तो टेस्टिंग केला मित्रांनो. तर त्याचा रिव्ह्यू तुम्ही बघितला का? मी जास्त जवळ इथं लावलेला आहे म्हणून तो त्याचा आवाज असा येत असेल, पण तो जर तुम्ही खिशाच्या आसपास लावला मित्रांनो, एकदम जबरदस्त म्हणू शकतो, आउटस्टँडिंग म्हणजे अशी जबरदस्त क्वालिटी या याला येते, या वायरलेस माईकला येते. तर मित्रांनो आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की एवढा भारी mic हा घे घेतला कितीला घेतला असेल. तर मित्रांनो हा mic मी घेतला होता फक्त हजार रुपयाला ओ एल एक्सला. तर मित्रांनो नवीन असाल तर माझ्या चॅनल लाईक करा, सॉरी माझ्या व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत, गरीब लोकांपर्यंत पोहोचवा. घेतो तुमचा निरोप. जय शिवराय, जय शंभूराजे. आणि हो, grenaro कंपनीने मला कोणताही पैसा दिलेला नाही बरं का, मला आवडला, मी हा व्हिडिओ बनवला आपल्या गरीब लोकांसाठी. तर चला तर मित्रांनो, घेतो तुमचा निरोप.